हॅलो.
मित्रांनो, तुम्ही कसे आहे सगळे? तुमचं माझ्या ब्लॉगवर स्वागत आहे. आज आम्ही हे करवंद तोडत आहे. माझ्या घरचे, माझ्या घरी करवंद लागले आहे. आम्ही लोणचं बनवायला करवंद तोडत आहे. त्याचं लोणचं खूप मस्त लागते म्हणून तोडत आहे.
हॅलो.
कसं वाटते? गोड की आहे आंबट आहे? गोड आहे की आंबट? इशू, गोड आहे की आंबट?
आंबट.
<laughs> आंबट आहे.
मित्रांनो, हा झाडाचे लई खराब आंबट असते. तिकडचे तर एवढे काळीच आहे.
आणि आणि मित्रांनो, हे आमचं घरचंच झाड आहे म्हणून आम्ही तोडत आहे.
हे पा, पूर्ण घर आमचं. Hello, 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 hello.
हे आम्ही पुरी पन्नी भरून नेणार आहे.
हाव पप्पा, मग तिकडचे तोडू ना आपण.
तर मित्रांनो, माझे पप्पा नाही म्हणते, कारण की हे जे करवंद आहे ते खूप छोटे आहे. ते पिकल्यावर आम्ही याचे जमा करू. खूप दिवसानं पिक पिकन ते. मग आम्ही हे पूर्ण पन्नी भरून नेणार आहे करवंद.
पप्पा,
त्याचे ते करवंद नाही, जांभूळ आहे ते जांभूळ.
बा, जांभूळ तोडतं काय?
तर मित्रांनो, हे पहा किती छोटे छोटे करवंद आहे. हे करवंद आम्ही तोडून राहिलो, कारण की हे अजून मोठे झाले नाही. हे जेव्हा मोठे होईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवेल की केवढे मोठे झाले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Namaste.